नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये मी दीपक मोरे आपलं सर्वांचं स्वागत करतो. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर पंढरी इंगळे, जे आहेत अध्यक्ष गंगाई बहुउद्देशीय संस्थेचे आणि त्यांची हॉस्पिटल आहे या ठिकाणी गंगाई नावाचं, त्या ठिकाणी ते प्रॅक्टिस करतात आणि त्यांचं सामाजिक काम देखील या ठिकाणी आहे. चिखली येथे ते राहतात. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल आणि त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रात त्यांचं जे काम आहे त्याबद्दल. सर, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत आहे.
नमस्कार. आणि NavaRashtra टीमला पण मी धन्यवाद मानतो की त्यांनी आमच्या कार्याची दखल घेऊन आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आज आम्हाला हा चान्स मिळाला आमच्या संस्थेला सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी. तर सरांचं मी खूप खूप धन्यवाद मानतो. माझं नाव डॉक्टर पंढरी उत्तमराव इंगळे. मी BMS MD आणि PhD आहे. द्रव्यगुण एक आयुर्वेदाचं शास्त्र आहे, द्रव्यगुण विज्ञान म्हणून, त्यामध्ये वनस्पतीचा आपण अभ्यास करतो. त्यामध्ये माझं PhD झालेलं आहे आणि मला 2022चा Young Researcher of the Year हा पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. आणि या माध्यमातून गंगाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था शेतकरी आणि ग्रामीण भागातलं बॅकग्राऊंड असलं, माझं गाव इथून 20 किलोमीटर, चिखलीवरून 20 किलोमीटर अमोना या गावी माझा जन्म झाला. आणि वडिलांना पहिल्यापासून शिक्षणाची आवड होती. वडील सरपंच होते आणि आम्हाला खूप कष्ट करून त्यांनी शिकवलं. माझा छोटा भाऊसुद्धा MD PhD genetics आहे. तो सुद्धा आम्हाला ग्रामीण भागातून पार्श्वभूमीहून आम्ही आज या संस्थेमार्फत आरोग्य खातं आणि शेती या दोन विषयावर आम्ही खूप साऱ्या म्हणजे विविध ठिकाणी महाराष्ट्रभर आम्ही काम करतो आहोत. शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणं, वेगवेगळे नवीन बियाणे शोधून काढणे, त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, तसेच आरोग्याचे कॅम्प घेणे, मोफत आरोग्य सेवा कशी मिळतील, आयुर्वेदाचा प्रचार प्रसार कसा होईल, या हिशोबाने आमच्या या संस्थेचं आमचं काम चालू आहे आणि आयुर्वेदपर्यंत चालू राहणार आहे. आणि त्यासाठीच आम्हाला चॅनलचं जास्तीत जास्त सपोर्ट राहतोच.
सर, मला सांगा की सातत्यानं वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे नवीन युवक आता जाऊ इच्छितात किंवा ते त्याची तयारी वगैरे करत असतात, आता नेमक्या आता भविष्यात पुढे पुढच्या महिन्यात मला वाटतं 1-2 महिन्यातच 12वीची एक्झाम आहे, ते झाल्यानंतर नीटचे एक्झाम वगैरे त्या मुलांना द्यावे लागतात, तर त्यांच्यासाठी काय नेमकं सांगाल तुम्ही?
तर सर्वप्रथम मी सांगेल की हे जे क्षेत्र आहे, ज्यांना सेवाभाव वृत्ती असेल त्यांनी त्या क्षेत्राकडे यायला पाहिजे. किंवा फक्त पैसा कमवणे हा जर हेतू तुम्ही ठेवून या क्षेत्राकडे बघत असाल तर हा चुकीचा हेतू आहे. आणि सगळ्यांना ही आपण मानवी जात जोपर्यंत आहे तोपर्यंत आपलं वैद्यकीय क्षेत्र आणि शेती क्षेत्र हे दोन्ही क्षेत्र खूप महत्त्वाचे राहणार आहे. आणि हे क्षेत्र प्रत्येकांनाच वाटतं की आपला मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, ठीक आहे, परंतु समोरचे येणारे चॅलेंजेस बघून ज्या क्षमता आहे आणि आपल्याला बा खूप या मानवजातीसाठी काहीतरी करायचं आहे, हा हेतू उदात्त हेतू घेऊन जर तुम्ही आले तर या क्षेत्रात खरोखर तुमचं करिअर होईल. अन्यथा तुम्ही फक्त पैसा या हेतून जर आले तर समोर कॉम्पिटिशन खूप वाढणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे दिवसेंदिवस. सगळ्याच म्हणजे तुम्हाला कॉम्पिटिशन स्पर्धेचं युग आहे, त्यामुळे जर टिकायचं असेल तर तुमचा सेवाभाव या क्षेत्रात खूप महत्त्वाचा असं मला वाटतं. आणि ज्यांच्या ठिकाणी असं असेल त्यांनी त्या क्षेत्राकडे वळावं असं मी एक सगळ्यांना विनंती करतो.
सर, मला सांगा की आता बेरोजगारी वाढलेली आहे. यात ज्या युवकांना शिकून देखील त्यांना नोकऱ्या मिळत नाहीत, त्या लोकांमध्ये, त्या विद्यार्थ्यांमध्ये नैराश्य येत आहे. तर असं असताना त्या अशा विद्यार्थ्यांनी नैराश्य आल्यानंतर काय केलं पाहिजे किंवा ह्या कोणाकडे तरी व्यक्त व्हायला पाहिजेत, परंतु हे विद्यार्थी आजकालचे व्यक्त होत नाहीत किंवा काही गोष्टी मनातल्या ते सांगत नाहीत, त्याच्यामुळं त्यांच्यावर दडपण येऊन ते वेगळं पाऊल उचलतात. आणि तसंच शेतकऱ्यांसंदर्भात आहे की शेतकरी देखील त्यांच्यावर आलेलं संकट आहे, सुलतानी संकट आहे, आसमानी संकट आहे, सातत्यानं त्यांच्यावर नापिकीचे होत आहे. तर असं असताना या शेतकऱ्यांना आणि बेरोजगार युवकांना आपण काय संदेश द्याल?
सर्वप्रथम तर मी हे सांगेल की हा तुमचा जो मला प्रश्न आला हा खूप खूप चांगला आहे. माझा ऑलरेडी मी BA मानसशास्त्र आणि MA मानसशास्त्र असल्यामुळे हा इथला आपण बघतो आणि आपण ज्या भागात राहतो आणि म्हणजे एक मध्यमवर्गीय क्लासमध्ये सगळे आपण मोडतो, तर मला असं वाटतं की आपण संधीचं सोनं करायला पाहिजे. आता बघतो आपण की शासनाने खूप साऱ्या योजना वगैरे येतात, परंतु आपल्या इकडं मागे बघितलं असेल तुम्ही की शासनानं समजा एखाद्या वेळेस आपल्याला दिलं किंवा गुरं किंवा बकऱ्या वगैरे पाळण्यासाठी जर पैसे दिले तर आपले लोक मॅक्झिमम ती जी स्कीम आहे ती कशी लाटता येईल एक बघता आणि त्याच्याकडं आपण व्यवसाय म्हणून त्याकडे बघत नाही. आपले भरपूर युवक जर बघितले, बरं तुम्हाला चांगलं चॅनलमुळे तुम्हाला माहिती आहे, लोक ते कुठून तरी म्हैस आणून दाखवतात आणि त्याचं पुढं काही होत नाही. किंवा एखादं तुम्हाला कांदा चाळ जर भेटली असेल तर कांद्याचं कोणी हे करत नाही, फक्त पैसे लाटण्यासाठी. तर मला वाटतं की बाबा हे फोकस तुमचा वेगळीकडे गेलेला आहे आणि नैराश्य न येता तुम्ही बघा आजही आपल्या इकडे बघा, जर मुंबईला तुम्ही गेले किंवा nagpur किंवा पुण्याला गेले, जास्तीत जास्त जे मजूर लोक आहे ते बिहार वगैरे उत्तर प्रदेश भागातून येतात. आपले मुलं असतात तर आपल्या मुलांना बघा कोणताही व्यवसाय, कोणताही डॉक्टर बना तुम्ही, कोणताही व्यवसाय म्हणला की तो कमी जास्त हे आपण सोडलं पाहिजे. किंवा मी पाणीपुरी विकली तर मला लोक काय म्हणतील हे आपण कुठंतरी त्याच्यापासून दूर गेलं पाहिजे आणि आपण एक आत्मविश्वासानं त्या याच्याकडे बघितलं पाहिजे. आजही बघा तुम्ही अमृततुल्य चाय साधा विकणारा सुद्धा करोडोचा टर्नओव्हर आहे. तर आपल्या युवकांनी सुद्धा याकडे बघावं लागेल. आणि शेती तर खूप व्यवसायाचं स्रोत आहे, आपण त्यातून व्यवसाय कोणताही उभा करू शकतो. म्हणजे साधा आपण फल्लीदाणे जर आपण भुईमुग लावला आणि ते फल्लीदाणे जर बस स्टँडवर गेलो तर 5, 10, 15 रुपयाचे कितीतरी येतात, रेल्वे स्टेशन त्याच्यापेक्षा महाग येतात. तर आपल्या युवकांना त्याच्याकडे बघितलं पाहिजे ना की बा हा काय म्हणेल किंवा तो काय म्हणेल. आपण जर व्यवसाय दृष्टीने विचारलो, आता बघा भरपूर शासन खूप मदत करतं, परंतु आपण ती कशी करायची आणि आपण आपलं वाटचाल कशी करायची, आपण स्वतः आत्मविश्वास डेव्हलप केला पाहिजे. आपल्या आईवडिलांनी आणि आपली समजा ही जी पिढी सध्या सर, तुम्ही आपल्या पिढीला ज्या सफर भरपूर झालो त्यावेळेस खूप संसाधनं कमी होते, आपण त्या ह्याच्यात शिकलो आणि आज या ठिकाणी आताच्या मुलांना खूप साऱ्या गोष्टी इझिली अवेलेबल आहेत. म्हणजे शिक्षण चांगलं भेटू राहिलं, फ्री भेटू राहिलं तुम्हाला. आज दळणवळण साधनं वाढले, आज तुम्ही मुंबईला पुण्याला कुठेही गेले तुम्हाला राहायचे वगैरे, तर ह्या गोष्टी पॉझिटिव्ह आहेत. आता त्या पॉझिटिव्हचा आपण कसा उपयोग करून घेतो. आजही तुम्ही जर मुंबईला पुण्याला गेले तर भरपूर बघा लोक आहे. साधा तुम्ही प्रेसचं जरी म्हटलं, आज प्रेसचं 15-20 रुपये ड्रेस आहे. आपले मुलं कुठे प्रेस करायचं करायला पाहिजे लोकांनी. आणि कोणताच धंदा किंवा भाजीपाला जर मी विकला तर कोणी कोणी म्हणणार नाही. आणि समाजानं पण त्या दृष्टीने व्यवसाय म्हणूनच त्याच्याकडे बघितलं पाहिजे की बा हा कमी किंवा तो कमी, या गोष्टी सगळे व्यवसाय सारखे आहे. तुम्ही त्यातून कसं डेव्हलप करता स्वतःला ते खूप महत्त्वाचं आहे.
सर, युवकांबद्दल तर आपण फारच चांगली माहिती या ठिकाणी दिली की युवकांनी देखील स्वयंरोजगाराकडे वळलं पाहिजे आणि छोटा मोठा का होईना व्यवसाय या ठिकाणी केला पाहिजे आणि आपल्या उदरनिर्वाहाचं साधन या ठिकाणी उभं केलं पाहिजे. परंतु सर, शेतकऱ्यांसंदर्भात देखील अशाच समस्या ज्या आहेत समोर येतात, त्याबद्दल काय?
तर शेतकऱ्यांसंदर्भात आमचं गंगाई ॲग्रो क्लिनिक नावानं आम्ही आमचं स्वतःचं, माझा छोटा भाऊ आहे तो PhD genetics आहे, तो राहुरी विद्यापीठ आहे त्या ठिकाणी कॉटन प्रोजेक्टवर सायंटिस्ट आहे. आणि त्याच्या पूर्ण महाराष्ट्रभर त्याने विदर्भ ॲग्रो नावाच्या संस्थेमार्फत आम्ही शेतकऱ्यांना खूप मार्गदर्शन करतो. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये शेतीकडे व्यवसाय म्हणून आपण जर समजा आपल्याकडे पिकवतो भरपूर आपण, पण आपल्याला विकता येत नाही असं आपण बघतो. तर मला वाटतं की आपल्याकडे मोठमोठे समजा कोल्ड चेन जे समजा आपण जे टोमॅटो वगैरे पिकवतो त्याच्यावर याच्या आधारित व्यवसाय आपण उतरलं पाहिजे, बँकांनी उतरलं पाहिजे. मोठमोठे जे आपल्या इकडचे जे श्रीमंत लोक म्हणतो किंवा ज्यांच्या स्वतःच्या मोठ्या संस्था आहे आणि त्यांनी जर उतरलं आणि गाव परत जर आपण असे व्यवसाय चालू केले की जसं की बा आता एखाद्या समजा आमच्या इकडे मंगरुळ गाव आहे, त्या ठिकाणी टोमॅटो खूप पिकतो, म्हणजे अक्षरशः तिथून अकोला वाशी वगैरे खूप भागात टोमॅटो होतो. पण होतं काय की टोमॅटो सीझन 2 ते 3 महिने, पण त्या ठिकाणी जर आपण टोमॅटो केचप किंवा असं काहीतरी आपण त्या ठिकाणी जर उभारलं म्हणजे लोकांना त्या ठिकाणी शेतकऱ्यांना भाव जर नसेल तर आपण ते त्या ठिकाणी ठेवू शकतो. आता आज इथून आणि आता समृद्धी मार्ग पण उराला तर इथून आपण पर्यंत पण वाशीपर्यंत पण पोहोचू शकतो. पण आपल्याला वाटतं की कोल्ड स्टोरेज हाऊसेस हे खूप जास्त प्रमाणात वाढले पाहिजे आणि त्यासाठी सरकारनं अनुदान देऊन ते अंमलबजावणी त्या ठिकाणी आणि सरकारचं जरी झालं तरी मला तर हे वाटतं की शेतकऱ्यांनी स्वतःचे गट तयार करून किंवा सर ठीक आहे आज माझ्याकडं 10 लाख रुपये नाही आहेत पण मग माझ्याकडे 50 आहे, कोणाकडे 20 आहे, तर असं आपण सहकारातून जर आपण आपल्या गावात जर असं काहीतरी कोल्ड स्टोरेज किंवा धान्याचं प्रक्रिया उद्योग, जसं आपण बी बियाणं आपण इकून तिकून आणतो, जसं की सोयाबीनचं बिन आपण विकत घेतो जे की 700 हजार बहुतेक 700-800 रुपये किलो पीठ आपल्याला मिळतं. पण ती सोयाबीन जर आपण चांगली पेरली आणि तिचं प्रोसेसिंग करून आपण आपल्या गावापुरतं जरी आपण तयार केलं तर मी सांगतो की शेतकऱ्यासाठी हा समृद्धीचा मार्ग असेल असं मला वाटतं. आणि माझा छोटा भाऊ यावर खूप त्याचा रिसर्च पण चालू आहे आणि तो वेळोवेळी मार्गदर्शन पण करतो. तर आणखी आपण तुमच्या चॅनलमार्फत आपण त्याचा पण एकदा इंटरव्ह्यू घेऊन शेतकऱ्यांपर्यंत कसं पोहोचता येईल त्या हिशोबानं आणि छोटे छोटे व्यवसाय जसे की बा आपल्याला त्यांचं मार्गदर्शन मुलांना आपल्याला देणं गरजेचं आहे. जे मुलं 12वीनंतर होतात आणि त्यांना पुढं अंधकार असतो किंवा मी काय करावं, त्याला मार्क्स कमी पडतात किंवा ITI जाऊ, पॉलिटेक्निकला जाऊ, इंजिनिअरिंग जाऊ.
किंवा त्यांचं स्किल शेतीकडे असतं, तर बा आपण त्यात काय करता येईल, छोटे छोटे आपण जर सर्टिफिकेट कोर्स केले बा किंवा सोयाबीन मिलचं आपण करू शकतो, कोल्ड स्टोरेज कसं करायचं, ते ड्राईंगचं कसं करू शकतो, असे जर आपण स्किल बेस जर आपण मुलांना दिले तर गावातच त्यांना किंवा त्यांच्या आपला एक सर्कल किंवा एक गट आपण जसं 10-12 गावा मिळून जर तयार केला तर त्या ठिकाणी आपण निश्चितच चांगलं एक हब आपल्या भागात हे होऊ शकतं असं मला वाटतं.
सर, आपण शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी जे आहे छोटे छोटे साईड बिझनेस जे आहे किंवा त्याला शेती उपयोगी असणारे जे काही व्यापार आहेत किंवा व्यवसाय आहे, जोडधंदा आहे, तो या ठिकाणी उभा करावा आणि आपलं उदरनिर्वाहाचं साधन उभं करावं असं मत या ठिकाणी सरांनी व्यक्त केलं आहे. यासह त्यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून देखील त्यांचं काम या ठिकाणी चिखली शहरामध्ये मोठं आहे. यासह पुढच्या भागात नवीन व्यक्तींसोबत पुन्हा वेगळ्या विषयावर चर्चा करूयात. तोपर्यंत नमस्कार. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.